नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Hi tech शेतीचा नवा हुंकार. या कृषी महोत्सवात महाराष्ट्रातीलच नव्हे तर विविध राज्यातील शेतकरी दररोज या ठिकाणी भेटी देत असून शेतकऱ्यांनी फक्त पारंपरिक शेती न करता शेतीला तंत्रज्ञानाची जोड मिळावी यासाठी या महोत्सवात मार्गदर्शन दिले जात आहे. असून आज आपण आंब्याची लागवड पद्धतीविषयी माहिती जाणून घेऊया. पूर्वीच्या काळात आंब्याचे झाड आजोबाने लावले तर त्यांचे फळ त्यांच्या नातवाला मिळत होते. म्हणजे झाडाला व त्यांचे फळ खाण्यासाठी वीस ते पंचवीस वर्ष वाट बघावी लागत होती. मात्र शेती अनेक बदल झाले असून जैन हिल्स कृषी महोत्सवाला पॉलिटिक आंबा अल्ट्रा हायटेक लागवड पद्धतीने आता आंब्याचे फळ पाच वर्षात लागू लागत असून या झाडाची उंची फक्त पाच ते सहा फूट उंच असल्याने फळ तोडण्यासाठी झाडावर चढायची गरज नाही, तर सरळ आंबा हाताने या झाडाने आंबे तोडू शकतात. याबाबत अधिक माहिती दिली आहे नितीन पाटील यांनी.
नमस्ते, हम गुजरात से आए हैं और सुरेंद्रनगर जिला और धांगध्रा तालुका से आए हैं। पचास किसान आए हैं और हमें यहाँ जीपीएस सिस्टम के वाल और ड्रिप इरिगेशन बहुत अच्छा लगा और चीकू और आम के जो कम अंतर कम अंतर में वावेतर होगा, पौधा लगाया है, कम साइज होती है और पर प्लांट पे पंद्रह से बीस केजी उत्पादन होता है। ये सब अच्छा लगा और बनाने की फार्मिंग के बारे में भी अच्छी जानकारी मिली।
बोल्या.
મારું નામ પટેલ નિલેશભાઈ છે. ધાંગધ્રાથી આવી છે, ગુજરાતથી. આ જૈન કંપની માટે અમને અહીંયાના ડીલર મિત્ર મિત્રોએ લાવ્યા છે. તો પહેલાં તો આ જૈન કંપનીનો અને જૈન ડીલર મિત્રનો અમે આભાર માનીએ છીએ. અહીંયા જૈન કંપનીમાં આવવાથી અમને જૈન ડ્રીપ ઇરિગેશનનું ઘણું બધું નોલેજ જોવા મળ્યું. જીપીએસ સિસ્ટમથી અત્યારે જે આ નવી ટેકનોલોજી છે, જે ઇઝરાયલથી આ લોકો લાવે છે જોવા માટે ખેડૂતને, એ બધું બહુ વ્યવસ્થિત છે. એના સિવાય કેળાની ખેતી કરવા માટે ખેડૂતને અમે અત્યારે રોપવાનું ને બધું જોયું. અમને કેળાની ખેતીની અંદર તો બહુ સારામાં સારું મળ્યું. અમારે નવા પ્લાન્ટેશન કરવા માટે અમે કેળાની અંદર આગળ વધીએ. દાડમ પણ જોયા. દાડમમાં જે જૈનના રોપા આવે એ તો બહુ સરસ આવે. અમે નવા દાડમના રોપાનું પણ અહીંયા ખેતી ગુજરાતમાં કરીએ છીએ. અને ચીકુ ચીકુ અને આમળા, કે- કેરી, તો કેરીમાં જે કેસર કેરી આવે એ નવી વેરાયટી અત્યારે નવા પ્લાન્ટેશન પ્રમાણે આઠ ફૂટની હાઇટ પ્રમાણે એક એકરમાં કમસે કમ પાંચસો થી છસો છોડવા આવે અને એક પ્લાન્ટની અંદર પંદરથી સત્તર કિલો પર કેજી માલ નીકળે. એના માટે ખેડૂતને નવું ઉત્પાદન લેવા માટે નવી ટેકનોલોજી, નવું કંઈક લેવા માટે નવા પ્લાન્ટેશન માટે જોઈએ તો નવા કેરીના રોપાથી ખેડૂતને ઓછો ખર્ચો લાગે અને નવું ઉત્પાદન મળે, વધારે ઉત્પાદન મળે, ખેડૂત સમૃદ્ધ થાય, દેશ સમૃદ્ધ થાય. એના માટે અમને ઘણું બધું ટેકનોલોજી જોવા મળી છે. એ બદલ અમે જૈન કંપનીનો ખૂબ ખૂબ આભાર માનીએ છીએ.
नमस्कार, अ, माझं नाव नितीन पाटील. या ठिकाणी जैन हिलमध्ये चौदा डिसेंबरपासून तर चौदा जानेवारीपर्यंत कृषी महोत्सव चालू आहे. हायटेक शेतीचा नवा ओंकार. तर या ठिकाणी महाराष्ट्र व भारतातून विविध राज्यातून जवळपास हजार ते बाराशे लोक दर दिवशी येत आहेत. तर या ठिकाणी हा आंब्याचा प्लॉट आहे. हे अल्ट्रा हाय डेन्सिटी आंबा लागवड पद्धत आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपण तीन बाय दोन मीटरवरती एकरी सहाशे चौऱ्याहत्तर झाडं लावतो व चार बाय दोन मीटरवर अंतरावर एकरी पाचशे झाडं लावतो. या पद्धतीमध्ये तुम्हाला दरवर्षी फळे मिळतात. याच्यामध्ये तुम्हाला झाडावर चढायची गरज नाही, हाताने फळं तोडायचे, ड्रीपने पाणी, ड्रीपने खतं, डबल लॅटरल सिस्टीम, गादीवाफर लागवड, विडमॅटचा वापर, पहिले तीन ते चार वर्ष आंतरपीक घेता येतं. आणि या टेक्नॉलॉजीमध्ये दरवर्षी फळं काढल्यावर छाटणी करणं गरजेचं आहे. छाटणी केल्यानंतर येणाऱ्या नवीन फांदीला फळं घ्यायचं, असं हे तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये कंपनी प्लांटिंग मटेरियल देते, disease free virus free planting material देते, ड्रीप इरिगेशन देते व शेतकऱ्याला तांत्रिक मार्गदर्शन मोफत देते, शेताच्या बांधावर जाऊन, शेतात जाऊन. तर असं हे तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये तीन ते चार वर्ष आंतरपीक तुम्हाला मिळतं आणि पंधरा ते वीस वर्ष या बागेचं लाईफ असतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला पर प्लांट पंधरा ते वीस किलो फळं पाचव्या वर्षापासून मिळतात. त्याच्यामध्ये एकरी दहा ते बारा टन उत्पन्न तुम्हाला तोतापुरी, आम्रपाली, मल्लिका याच्यातनं मिळतं. केशरमध्ये सात ते आठ टन मिळतं, हापूसमध्ये चार ते पाच टन मिळतं. याला पावसाळ्यात पाण्याची गरज नसते, डिसेंबरमध्ये ताण द्यावा लागतो, फक्त उन्हाळ्यात पाणी लागतं. पन्नास टक्के फ्लॉवरिंग आल्यानंतर आपण त्याला पाणी चालू करतो आणि मार्च एप्रिलमध्ये आंबा निघतो. तर या ही जी टेक्नॉलॉजी आहे, तर आधी असं होतं आजोबांना आंबे लावायचे, नातवाने खायचे. यात या तंत्रज्ञानामुळे नातवाने आंबे लावायचे आणि आजोबांने तिसऱ्याच वर्षी खायचे, असंही तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये कमीत कमी जमिनीत, कमीत कमी पाण्यात, कमीत कमी खर्चात तीन पट जास्त उत्पन्न मिळतं. शंभर टक्के फळं आपल्या हातात येतात. तर याच्यामध्ये बारा वाजळांना झाडं पडत नाही, कुठलंही नुकसान होत नाही आणि याच्यामध्ये शंभर टक्के फळं आपले उत्तम दर्जाचे असतात आ- आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो, असंही तंत्रज्ञान आहे.